नमस्कार मंडळी, चला तर मग आज बनवूया एकदम झटपट सोप्या पद्धतीने कुरकुरीत घोसावळीची भजी. घोसावळीची भजी बरेच जणांनी बनवली की मऊ पडतात, परंतु या पद्धतीने जर बनवली तर अजिबात मऊ पडणार नाही. बराच वेळ ही कुरकुरीत राहतात. अगदी कुरकुरीत कांदा भजीसारखीच कुरकुरीत किंवा बटाटा भजी बनवतो त्या पद्धतीची कुरकुरीत ही भजी तयार होतात. एकदा बनवून बघा या पद्धतीने, खूप मस्त लागतात. आणि मुलं जर घोसावळीची भाजी खात नसेल तर अशा प्रकारची भजी नक्कीच बनवली जाऊ शकते. खूप मस्त लागतात, मुलंसुद्धा आवडीने खातील. तुम्ही सुद्धा या पद्धतीची ही कुरकुरीत घोसावळीची भजी नक्की बनवून बघा, एकदम मस्त लागतात. अजिबात जास्त वेळ सुद्धा लागत नाही, जास्त झंझट करायचं काम नाही, एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये बनवून तयार होतात. चला तर मग अजिबात वेळ न घालवता लगेच सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता काय मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. त्यासोबत कांदा आणि मिरची असेल तर एकदम भन्नाट बेत तयार होतो. चला तर मग एक वाटी इथे मी बेसन घेतलेलं आहे. अगोदर आपण बेसन पीठ कालवून घेणार आहोत. तर तुम्हाला जास्त बनवायची असेल तर बेसन जास्त वापरलं तरी देखील चालणार आहे. चला तर मग आता बेसनामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची, जिरे टाकायचे एक अर्धा चमचा, त्यानंतर एक चमचा ओवा टाकायचा आहे. ओवा थोडा जास्त टाकायचा जिऱ्यापेक्षा, म्हणजे एक चमचा भरून मी इथे ओवा टाकला. आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे पीठ जे आहे ते आपल्याला कालवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण दोन तीन हिरव्या मिरच्या देखील कट घे करून घेणार आहोत. त्यानंतर इथे एक चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. लाल तिखटामुळे भजी खूप मस्त लागतात. चला तर मग आता यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या, त्याने सुद्धा भजी एकदम चविष्ट बनतात. थोडंसं तेलसुद्धा टाकून घ्यायचं आहे, एक अर्धा चमच्याच्या बराबर इथे तेल टाकून घेतलं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं, सगळं मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपण जसं भज्यांसाठी कांदा भज्यांसाठी पीठ कालवतो ना त्या पद्धतीचं इथे पीठ कालवून घ्यायचं आहे. अगदी वेगळी आणि चविष्ट ही भजी तयार होतात. बटाट्याची आणि कांदा भजी आपण कायमच खातो, परंतु या पद्धतीची भजी जर एकदा बनवून बघितली, खाल्ली तर मुलंसुद्धा तुमच्याकडे हट्ट करतील अशा प्रकारची भजी खाण्यासाठी. अगदी चविष्ट बनतात आणि भाज्या जास्त मुलं खात नाही किंवा घोसावळ जास्त मुलांना किंवा मोठ्यांनासुद्धा आवडत नाही, परंतु अशा प्रकारची भजी थोड्या वेळातच फस्त होतील. अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये बनवलेली आहे. चला तर मग पीठ छान असं कालवून झालेलं आहे. हाताने थोडा वेळ फेटून घ्यायचं. तर बघू शकता अशा प्रकारचं आपलं हे पीठ कालवून घ्यायचं आहे. आता पीठ कालवून ठेवलं तोपर्यंत त्याला साईडला ठेवूयात. इथे मी पावशर म्हणजे पाव किलो इथे मी घोसावळी घेतलेली आहे. चार घोसावळी कोवळी बघून घ्यायची. यांना स्वच्छ धुवून घेतलं. आता यांचा मागचा पुढचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आणि जसं आपण बटाट्यासाठी चकल्या करतो ना भजी करण्यासाठी त्या पद्धतीच्या गोल चकल्या करून घ्यायच्या आहेत. तर एकदम कोवळी अशी घ्यायची, जास्त निब्बर जर असेल तर त्याची भजी व्यवस्थित लागणार नाही किंवा ती व्यवस्थित शिजलीसुद्धा जात नाही किंवा तळली जात नाही व्यवस्थित. चला तर मग सगळी घोसावळींची अशा प्रकारे आपण चकल्या बनवून घेऊयात. अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये ही भजी तयार होतात.
चला तर मग सगळी घोसावळी याच पद्धतीने कट करून घेऊयात. जास्त जाडे कट करायची नाही, मीडियम आकारामध्ये कट करून घ्यायची आहे. तर बघू शकता या पद्धतीची, जर जाड असेल तर ती तळायलासुद्धा जास्त वेळ लागतो आणि मऊसुद्धा पडू शकते. मीडियम जर बघू शकता या पद्धतीचे मीडियम जर कट केलं तर तळलंसुद्धा लवकर जातं आणि कुरकुरीत देखील होतात. आता सगळी घोसावळी कट करून घेतली, आता बेसन पिठामध्ये टाकून घेऊयात. आता घोसावळी टाकून घेतली, यामध्ये मूठ भरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीरसुद्धा जास्त वापरायची, त्यामुळे भजीची चव खूप मस्त लागते. आता छान सगळं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे सगळं साहित्य आणि गॅसवर कढाई ठेवली, त्यामध्ये तेलसुद्धा टाकून घेतलं, तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता पीठ अशा प्रकारे घोसाळ्यांना लावून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे असं चकल्या ज्या आहेत त्या एकदम अशा कोट झाल्या पाहिजे पिठामध्ये, इतपत आपला घट्ट ठेवायचा आहे, जास्त पातळसुद्धा करू नका या पद्धतीचं. चला तर मग सगळी भजी आपण आता तळून घेऊयात. तर कढाई इथे मी ठेवलेली आहे अगोदर, तेलसुद्धा तापलेला आहे. आता एक एक सोडून यामध्ये भजी टाकून घ्यायची आणि छान अशी मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायची आहे. त्यामुळे भजी कुरकुरीत देखील होतात आणि चविष्टसुद्धा बनतात. आतपर्यंत सगळी घोसावळी तळली देखील जातात. तर एकदा बनवून तर बघा या पद्धतीने, तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने ही भजी बनवून खाताल आणि घोसाळी जरी आणत नसाल तरी प्र आठ दिवसाला तुम्ही या पद्धतीची भजी बनवून खाताल, खूप मस्त लागतात. चला तर मग सगळी भजी याच पद्धतीने कढाईमध्ये टाकून घेऊयात. आता इथे गॅस हा कमी किंवा मीडियम ठेवायचा आहे, जास्त फुल गॅसवरती भजी तळायची नाही, नाहीतर मग ती आतपर्यंत तळली जात नाही, कच्ची राहतात, वरून कडक होतात किंवा मग जळली जातात आणि आतमध्ये कच्ची राहतात. त्यामुळे मीडियम किंवा कमी गॅसवरतीच भजी तळून घ्यायची आहे. चला तर मग सगळी भजी आता मी याच पद्धतीने तळून घेते. खूपच मस्त ही भजी लागतात. तर आमच्याकडे आठ दिवसाला ही भजी मी बनवते, खूप मस्त लागतात, अजिबात यांना वेळ लागत नाही. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये ही भजी बनवलेली आहे. चला तर अशा प्रकारचा झाऱ्या घ्यायचा आणि झाऱ्याच्या साहाय्याने आपल्या सगळी भजी मोकळी करून घ्यायची आहे तेलामधून आणि पलटून टाकायची आहे दुसऱ्या साईडने, म्हणजे व्यवस्थित अशी तळली जाते आणि कुरकुरीत देखील होते. तर इथे गॅस हा कमीच ठेवायचा, ही टीप नेमकं महत्त्वाची आहे आणि ती लक्षात ठेवायची आहे. कोणतीही भजी तळताना गॅस हा कमी किंवा मीडियम ठेवायचा, फुल गॅसवरती कोणतीच भजी तळायची नसतात. चला तर मस्त इथे खरपूस रंगावरती कुरकुरीत अशी आपली ते भजी तळून झालेली आहेत. अजून एक मिनटं ठेवूयात आणि त्यानंतर भजी काढून घेऊयात. किती मस्त दिसत आहे, एकदम चटपटीत झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीची घोसावळीची भजी नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते सुद्धा कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबत सुद्धा ही रेसिपीना शेअर करा. अगदी वेगळ्या पद्धतीने घरगुती पद्धतीने आपण ही बनवलेली आहे, खूप मस्त ही भजी तयार झालेली आहेत. चला तर मग सगळी भजी मस्त काढून घेऊयात. आणि यासोबत जर कच्चा कांदा आणि तळलेली जर मिरची असेल तर बातच न्यारी आहे, खूपच मस्त लागतं त्यासोबत. आणि चार भजी जास्तसुद्धा खाल्ली जातात, तर जास्त तेलकटसुद्धा होत नाही. झाऱ्याच्या साहाय्याने काढायची आणि तेल सगळं निथळून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त तेलकट होत नाहीत.
आता यामध्ये सोडा अजिबात टाकायचं नाही. सोड्यामुळं भजी ही मऊ पडू शकते, जास्त कुरकुरीत होत नाही, त्यामुळे फक्त तेलच टाकायचं. चला तर मग सगळी भजी याच पद्धतीने करून घेते आता. तर इथे आपली भजी सगळी बनवून तयार झालेली आहेत. एकदम मस्त अशी रंगावरती खरपूस रंगावरती तयार झाली, त्यासोबत कुरकुरीतसुद्धा झालेली आहे. यासोबत मी मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता किती मस्त दिसताना दिसत असतील, किती कुरकुरीत झाली असेल. तुम्हीसुद्धा या पद्धतीची घोसावळी भजी नक्की बनवून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपीना शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.